नमस्कार, मी रोहित हरीफ, सकाळ डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका या उंबरठ्यावर आलेल्या आहेत आणि कुठल्याही क्षणी लोकसभेच्या निवडणुकांच्या तारखा या घोषित होऊ शकतात. लोकसभा निवडणुका जवळ असल्या तरी अजून आचारसंहिता मात्र लागली, त्याची घोषणा कधी होऊ शकते. मात्र सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते भाजपच्या, महायुतीच्या, महाविकास आघाडीच्या, Shivsena च्या, राष्ट्रवादीच्या पक्षांच्या अधिकृत उमेदवारांच्या याद्यांकडे. अजून याद्या या सगळ्या डिक्लेअर झालेल्या नाहीयेत, त्यामुळे कुठल्या मतदारसंघात कोण उमेदवार असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, याबद्दल उत्सुकता आहे. आणि हे सगळं घडत असताना सकाळनी एक सर्वे केला. सकाळचा हा Maharashtra भरातून जवळजवळ 40,000 पेक्षा जास्त सॅम्पल असलेला सर्वे आहे आणि या सर्वेमधनं कुठेतरी Maharashtra तल्या जनतेच्या मनात काय चाललंय याचा कानोसा घ्यायचा आपण प्रयत्न केलेला आहे. हा कानोसा घेताना अनेक इंटरेस्टिंग गोष्टी आपल्या समोर आलेल्या आहेत, अनेक महत्त्वाचे निष्कर्ष आपल्या हाती लागलेले आहेत. आपण हे सगळे निष्कर्ष जाणून घेणार आहोत, पण यावेळेस आपण बघणार आहोत की पश्चिम Maharashtra, ज्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर हे तीन महत्त्वाचे जिल्हे येतात, या जिल्ह्यांमध्ये या सर्वेमुळे काय उलथापालथ होऊ शकते किंवा या सर्वेमधनं या मतदारसंघातली काय उलथापालथ आपल्या समोर आलेली आहे. आपल्या सोबत आहेत कोल्हापूर आवृत्तीचे संपादक निखिल पंडितराव सर. सर्वे तुम्ही आतापर्यंत बघितलेला आहे आणि सर्वेमध्ये काही प्रश्न घेतले होते, त्यामध्ये एक प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता की 2024च्या लोकसभा निवडणुकीत तुम्ही 2019 प्रमाणेच मतदान करणार का? तर त्याला तब्बल 57% लोकांनी सांगितलेले आहे की हो, आम्ही 2024 प्रमाणेच मतदान करणार. कुठेतरी ह्याला भाजपचा फायदा, या जो जनतेचा कल आहे त्यामध्ये भाजपचा कुठेतरी फायदा होताना दिसतोय. कोल्हापूरमध्ये आता काय परिस्थिती आहे? दोन मतदारसंघ आहेत, एक हातकणंगले आणि कोल्हापूर. या लोकसभा मतदारसंघांमध्ये या सर्वेचा कसा परिणाम होणार?
साधारणपणे आपण ज्यावेळी सकाळ माध्यम समूह म्हणून हा सर्वे केला त्यावेळी लोकांचा कल काय हा जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला. सद्यस्थितीमध्ये हा कल अशा पद्धतीने दिसतोय. कोल्हापूर जिल्ह्याचा विकास केला तर कोल्हापूर आणि हातकणंगले असे दोन मतदारसंघ आहेत आणि या दोन्ही मतदारसंघामध्ये आता शिंदे गटाचे खासदार आहेत, खासदार सदाशिवराव संजय मंडलिक आणि खासदार धैर्यशील माने. हे दोन्ही आता विद्यमान खासदार आहेत, संभाव्य उमेदवार म्हणून पण यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र आता ह्या दोन्ही मतदारसंघाचा जर का आढावा घेतला तर या दोन्ही उमेदवारांविषयी लोकांच्या मध्ये काही स्वरूपाची नाराजी आहे, काही संभ्रमावस्था आहे आणि हे दूर करण्याचं मोठं आव्हान या शिंदे सरकारांच्या पुढे आहे आणि तसंच भाजपच्या समोर आहे. कारण भाजपला लोकसभेमध्ये प्रत्येक जागा ही खूप महत्वाची आहे आणि त्या अनुषंगाने ते नियोजन करतायत. भाजप त्यांच्या पातळीवर देखील व्यक्तिगत सर्वे करत असतात आणि सर्वेच्या माध्यमातून कोणाला उमेदवार याचा कल देखील ते चाचणी घेत असतात. तर ह्या दोन्ही मतदारसंघांमध्ये बघितलं तर भाजप जसं शिंदे मुख्यमंत्री eknath shinde ज्या पद्धतीनं आपल्याच खासदारांना उमेदवारी मिळेल यासाठी प्रयत्न करतात, मात्र भाजप यामध्ये खूप मोठी निर्णायक भूमिका घेते. त्यांच्या मतानुसार हे दोन्ही मतदारसंघावर त्यांनी अनेक वेळा आपला दावा केला, यासाठी अनेक वेळा त्यांनी भाजपच्या उमेदवारांची नावं पुढे आणली. म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ जर का आपण विचार केला तर काही दिवसापूर्वीच चे प्रमुख विनय कोरे यांना देखील भाजपनं खासदारकीसाठी चाचपणी करण्याची एक प्रयत्न केला होता आणि विनय कोरे जर का लोकसभा मतदारसंघातून उभारले तर निश्चितच विजय होतील असा भाजपचा दावा आहे. मात्र या ठिकाणी धैर्यशील मानेसारखा एक युवा खासदार आहे की जो लोकांपर्यंत पोहोचतोय, बोलतोय, त्यांना डावलून कसं द्यायची उमेदवारी आणि भाजपला मतदारसंघ कसं सोडायचा, हे दोन मुद्दे आहेत. कारण शिवसेनेची आतापर्यंतची पश्चिम Maharashtra तली जी ताकद आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातच आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातूनच ते पश्चिम Maharashtra वरती नियंत्रण ठेवतात अशी परिस्थिती आहे. त्यामुळं मुख्यमंत्री eknath shinde यांना देखील ह्या दोन जागा हव्या आहेत. मात्र ह्या दोन्ही विद्यमान खासदारांविषयी जो काही एक नाराजी आता जनतेमध्ये दिसते ती दूर करण्याचं आव्हान त्यांच्यासमोर आहे. Kolhapur Loksabha मतदारसंघाचा जर का आपण विचार केला तर हा या मतदारसंघ राष्ट्रवादी Congress कडे होता. मात्र महाविकास आघाडीचं ज्यावेळी आपण विचार करायला लागलो तर Congress नं हा मतदारसंघ द्यायचा आणि Congress च्या तिकिटावरती छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी देण्यासंदर्भात जवळपास निश्चित झालं आणि याच्यामध्ये महत्त्वाचा रोल जे आहे ते आमदार सतेज पाटील यांनी प्ले केला आणि ते त्या माध्यमातून पुढे जात आहेत. कारण जवळपास 26 वर्षानं Kolhapur Loksabha मतदारसंघावरती Congress चं चिन्ह असलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्या सगळ्या घडामोडीमध्ये देखील जर का शाहू महाराज उमेदवार म्हणून पुढे आले तर त्यांना विरोधक म्हणून असणारे संजय मंडलिक कितपत टिकतात हा पण एक प्रश्नचिन्ह आहे. कारण आपण जर का 6 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला तर आता Congress चे त्यामध्ये सिटिंग 3 खासदार आहेत की जे Congress ला लीड देऊ शकतात अशा पद्धतीने आहे. तर ह्या सगळ्याचा गोष्टी विचार केला तर एक प्रामुख्याने आहे की उमेदवार कोण असणार यावरती सगळी मतांची गणित अवलंबून असणार आहे. शाहू महाराजांच्या विरोधात संजय मंडलिक असतील तर निश्चितच भाजपला किंवा महायुतीला खूप प्रयत्न करावे लागतील, वेगवेगळे गणित बदलायला लागतील आणि त्या दृष्टिकोन आकडे करायला लागेल. हातकणंगले मतदारसंघात पण तसंच आहे की धैर्यशील माने विरुद्ध राजू शेट्टी अशी थेट लढत आत्ता आपल्याला दिसते चित्र. मात्र राजू शेट्टी हे महायुतीतर्फे लढणार का महाविकास आघाडीतर्फे लढणार, पाठिंबा घेणार, ह्या अजून समरावस्था संपलेली नाही. कारण पूर्वी ते महायुती समेत होते, त्यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती त्यांच्याशी फारकत घेतली, महाविकास आघाडीकडे गेले आणि आता महाविकास आघाडी समवेत असले तरी ते त्यांच्या चिन्हावरती लढायला तयार नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की एकला चलोचा चमचा आलाय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात एक महत्वाचा मुद्दा आहे जो बहुजन वंचित आघाडी जो आहे ते गेल्या वेळी जवळपास 1 लाख मते त्या वंचित आघाडीने घेतली होती आणि त्यामुळं राजू शेट्टींना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. ह्या सगळ्या गोष्टीचा खूप बारकाईने विचार करून या ठिकाणी उमेदवार कोण राहील त्याच्यावरती सगळी गणितं अवलंबून असणार आहे.
पण जर का आपण बघितलं तर एकूणच कोल्हापूरमधनं दोन्ही मतदारसंघ म्हणजे हातकणंगले पण असेल आणि कोल्हापूर असेल, याच्यामधनं संभाव्य उमेदवार कोण असू शकतात?
आता जसं मी म्हटलं की Kolhapur Loksabha मतदारसंघातून तर शाहू महाराजांचं Congress च्या तिकिटावरती निश्चित झाले, कारण राष्ट्रवादी Congress पक्षाकडे म्हणजे शरद पवार गट जो आहे त्यांच्याकडे हा मतदारसंघ होता आणि त्यांनी जवळपास शाहू महाराजांची निश्चिती करायचं असं ठरवलंय. जसं सतेज पाटील यासाठी प्रयत्न करतायत तसे राष्ट्रवादीचे प्रमुख जे आहेत शरद पवार ते पण यासाठी प्रयत्न करतायत की शाहू महाराजांना मिळावे, कारण एक शाहू महाराजांचा चेहरा सर्वव्यापी आहे, सर्वसमावेशक आहे आणि लोकांच्या मध्ये सहानुभूती आहे. दुसरं असं आहे की Kolhapur Loksabha मतदारसंघात जर का शाहू महाराजांना तिकीट दिलं तर करवीर विधानसभा मतदारसंघ, कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण हे जे तीन प्रमुख मतदारसंघ आहेत, या तीन प्रमुख मतदारसंघात Congress चे आमदार आहेत आणि ते निश्चितच विजयासाठी प्रयत्न करतील असंही एक आखाडा त्यांनी बांधलेला आहे. आणि हातकणंगलेमध्ये आता सध्या राजू शेट्टी हे एकला चलोचा नारा दिल्यामुळे ते आहेतच, मात्र धैर्यशील मानेंच्या जागी ते स्वतः येतात का दुसरा कोण पर्याय येतो किंवा भाजप मग स्वतःकडे हा मतदारसंघ घेणार का, या दोन्ही आहे. कारण दोन्ही मतदारसंघ भाजपवर दावा करत असला तरी भाजपला हे दोन्ही मतदारसंघ सोडण्यामध्ये मुख्यमंत्री शिंदे तयार नाहीत अशा पद्धतीचं आता चित्र आहे. एक कुठला तर मतदारसंघ कॉम्प्रोमाइज होईल अशा पद्धतीने दिसतंय.
मतदारसंघ कॉम्प्रोमाइज झाला तर तो कुठला होईल, हातकणंगले का कोल्हापूर? आणि जर का भाजपकडनं, कारण की भाजपकडनं अशी चर्चा आहे की महाडिकांना तिकीट ते देऊ शकतात लोकसभेचं कोल्हापूरमधनं, तर मग भाजपकडनं कोण उमेदवार असू शकतात ते दोन्ही मतदारसंघांमध्ये?
नाही, भाजपचा एकंदरीत आतापर्यंत जर का एकूण आपण तंत्र बघितलं निवडणुकीचं किंवा एक भाजप पक्ष म्हणून, तर विद्यमान खासदारां, राज्यसभेच्या खासदारांना ते लोकसभेच्या निवडणुकीत उतरवण्याची शक्यता खूप कमी वाटते, कारण त्या पद्धतीनं होईल असं मला वाटत नाही. आता भाजपच्या वतीनं जे नाव पुढे येते ते समरजित घाटगेंचं नाव पुढे येते आणि समरजित घाटगेंनी या पातळीवरती दिल्लीत गाठीभेटी घेतलीत. ते devendra fadnavis आणि चंद्रकांत पाटील मंत्री या दोघांच्या माध्यमातून काही आखाडे बांधण्याचा प्रयत्न करतायत. जर का दोन्ही मतदारसंघांपैकी भाजपला मतदारसंघ जर का द्यायचा झाला तर तो निश्चितच कोल्हापूर मतदारसंघ हा भाजपच्या पारड्यात पडेल अशा पद्धतीचं आता चित्र दिसते. किंवा जर का मुख्यमंत्री eknath shinde खूपच आग्रही राहिले तर कदाचित भाजप आपला उमेदवार मुख्यमंत्री शिंदे यांच्या पक्षात पाठवून तिथून ते निवडणुकीसाठी उतरतील का, अशा पद्धतीची पण रचना आहे. पण मात्र दुसरीकडे विद्यमान खासदार जे आहेत संजय मंडलिक हे खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं उमेदवारी बाबत खूप आग्रही आहेत. ते आज देखील मुंबईमध्ये त्यांच्या पक्षाचे आमदार प्रकाश आंबेडकर, अपक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना घेऊन मुंबईत मुख्यमंत्री eknath shinde यांच्या समेत खूप लॉबिंग करतायत. प्रचंड प्रमाणात ते सांगतायत की आपल्याला निवडणूक लढवायचीच आहे, आम्ही लढवणार आणि मला उमेदवारी दिली तर मी अपक्ष पण उतरेन, अशा पद्धतीची तयारी ते करतायत. त्यामुळं ह्या सगळ्यातनं महायुती म्हणून ते कशा पद्धतीने मार्ग काढणार हे खूप मोठं पेच आहे. आणि कदाचित असं पण असू शकतं की महाविकास आघाडीच्या उमेदवार आधी जाहीर होऊ दे आणि मग महायुतीचा उमेदवार आपण ठरवू, अशा पद्धतीची पण एक व्यूहरचना यामध्ये असू शकते.
कोल्हापूरलाच लागून सांगलीचा आहे. सांगलीचा मतदारसंघ जो आहे तो खूप इंटरेस्टिंग आहे, कारण की सांगली म्हणजे सबकुच पाटील असं चित्र तिथं, कारण की Congress ची आणि राष्ट्रवादीची ताकद तिथं बऱ्यापैकी दिसतीये. म्हणजे वसंतराव पाटलांचा तो एकेकाळचा बालेकिल्ला, त्यांचा नातू विशाल पाटील यांचं नाव चर्चेत आहे, त्यांचा दुसरा नातू प्रतीक पाटील यांनी देखील इथून निवडणूक लढवलेली होती, पोटनिवडणूक लढवली होती, ते जिंकले होते. त्यानंतर 2009ची निवडणूक जिंकली होती. 2014ला त्यांचा संजय काका पाटलांनी पराभव केलेला. आता जर का या जिल्ह्यातले आपण पाटील बघितले तर RR Patil, Jayant Patil, Vasantdada Patil, Rajaram Bapu Patil, Sanjay Kaka Patil, Vishal Patil, Pratik Patil, सगळे पाटील आहेत या जिल्ह्यामध्ये. या पाटलांच्या जिल्ह्यांमध्ये जर का तुम्ही बघितलं तर कुठेतरी संजय काका पाटील हे भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांचं तिकीट देखील यावेळेस कट होऊ शकतं अशी चर्चा आहे, कारण की त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर खूप जोरात आहे असं सांगितलं जात आहे. पक्ष त्यांनी काय फार वाढवलेलं नाही असं त्यांच्यावर पक्षांतर्गत चर्चा होतीये. आणि दुसरी गोष्ट जर का बघितलं तर सर्वेमध्ये आपण एक प्रश्न घेतलेला आहे. त्या सर्वेमध्ये जो प्रश्न आहे त्यामध्ये त्यांनी जी आपल्याकडे आकडेवारी आहे की लोकसभा आगामी निवडणुकीमध्ये मतदान करताना पुढीलपैकी कोणत्या पक्षाची निवड करताल असं जेव्हा लोकांना विचारलं तेव्हा शरद पवार यांचा जो राष्ट्रवादी Congress चा जो पक्ष आहे त्याला जवळजवळ 13% लोकांनी सांगितलं की आम्ही त्याला निवडणार आहे. दुसरीकडे ajit pawar यांच्या राष्ट्रवादी Congress ला मात्र फक्त 4% लोकांनी सांगितलं. आणि हीच परिस्थिती कुठेतरी Shivsena मध्ये आहे की शिंदेच्या Shivsena ला सांगतायत की आम्ही 5% लोक म्हणतात की आम्ही शिंदेच्या Shivsena ला निवडणार, तर जवळजवळ 13% लोक म्हणतात की आम्ही uddhav thackeray यांच्या Shivsena ला निवडणार. थोडक्यात इन शॉर्ट जर का हे समप करत झालं तर कुठेतरी सहानुभूतीची लाट दिसते आणि त्याचा फायदा पवार आणि ठाकरेंना होताना दिसतोय. तुम्ही काय सांगाल, सांगलीमध्ये काय चित्र आहे?
Sangli Loksabha मतदारसंघाचा तुम्ही विचार केला तर आतापर्यंत सलग 2 वेळा भाजपचे खासदार संजय पाटील हे विजयी झाले. हे जे विजयी झाले हा करिश्मा जो होता तो नरेंद्र मोदींचा होता. नरेंद्र मोदींची जी काही लाट होती देशभर, त्या लाटेमध्ये Congress कडून हा मतदारसंघ खेचण्यामध्ये भाजपला यश आलं आणि संजय पाटील हे खासदार झाले. सलग 2 वेळा त्यांनी नरेंद्र मोदींच्या कार्डावरती हा विजय मिळवला. मात्र आत्ता जी निवडणूक येणार आहे तर तो विजयासाठीचा मार्ग त्यांचा खूप आव्हानात्मक आहे, कारण पक्षांतर्गत त्यांच्यामध्ये खूप नाराजी आहे. म्हणजे संजय काका पाटलांनी पक्षांतर्गत नाराजी ज्या पद्धतीनं ओढवून घेतली आहे त्या पद्धतीनं बघितलं तर निश्चितच त्यांना खूप आव्हान आहे, कारण एकतर पक्षांतर्गत आहे आणि विरोधकांचं आहे, असं दोन्ही पातळीवरती त्यांना युद्ध या निवडणुकीमध्ये खेळावं लागेल असं दिसते. आणि भाजपकडून सातत्यानं वरिष्ठ पातळीवरती त्यांच्या विरुद्ध तक्रारी करण्यात येत होत्या. हा जो एक चक्रव्यूह आहे की पक्षांतर्गत आणि पक्षाच्या बाहेर विरोधकांचं, हा भेदण्याचं आव्हान संजय पाटील यांच्या समोर आहे. मात्र संजय पाटलांना संभाव्य उमेदवार म्हणून आपण बघत असतो तर त्यांना उमेदवारी मिळेल का हा पण एक प्रश्नचिन्ह आहे. कारण त्यांच्याकडे एकंदरीत आतापर्यंत त्यांची वाटचाल बघितली तर भाजप निश्चितच या पातळीवरती काहीतरी धक्कातंत्र अवलंबेल अशा पद्धतीचे चित्र आत्ता दिसतंय. मात्र येणाऱ्या निवडणुकीमध्ये समजा जर का पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचंच कार्ड या मतदारसंघात चालवायचं भाजपनं ठरवलं तर त्या पद्धतीनं पण ते जाऊ शकतात. मात्र ते कार्ड कितपत चालेल हे निकालानंतरच समजेल. दुसरीकडे संजय पाटलांच्या विरोधात आपल्याला माहिती आहे की Congress चे विशाल पाटील हे खूप आग्रही आहेत आणि विशाल पाटील एक जिल्ह्यात, सांगली जिल्ह्यातले एक युवा नेतृत्व Congress चं म्हणून उदयास आले आणि ते खूप चांगल्या पद्धतीनं पक्षाची बांधणी करतायत, Congress चं बांधणी करतायत. त्यामुळे Congress ने या मतदारसंघावरचा दावा अजिबात सोडलेला नाही. महाविकास आघाडी अंतर्गत या Congress ला द्यायचा का uddhav thackeray द्यायचा यांच्यामध्ये खूप चर्चा चालू आहे. खासदार संजय राऊत हा मतदारसंघ uddhav thackeray पक्षासाठीच पाहिजे असे आग्रही आहेत. मात्र दुसरीकडे सांगली जिल्ह्यातले आणि राज्याचे Congress चे नेते विश्वजित कदम हे विशाल Congress ला हा मतदारसंघ राहील यासाठी आग्रही आहेत आणि विशाल पाटलांना उमेदवारी द्यावी. जर विशाल पाटील हे Congress चे उमेदवार राहिले तर मग निश्चितच पैलवान चंद्रहार पाटील या ठिकाणी इच्छुक आहेत, ते काय करतात ते पाहावे लागेल. जर का Shivsena uddhav thackeray पक्षाला हा सांगली मतदारसंघ गेला तर पैलवान चंद्रहार पाटील हे त्यांच्याशी त्यांच्या पक्षात जाऊन ते उमेदवार होतील अशा पद्धतीचं आहे. भाजपला या ठिकाणी खूप काटेकी टक्कर आहे. म्हणजे विशाल पाटील यांनी गेल्या 6 महिन्यापासून मतदारसंघात खूप चांगल्या पद्धतीने बांधणी करण्याचा प्रयत्न केला आहे. जे भाजपचे गॅप्स आहेत ते गॅप शोधून ते गॅप आपल्याला पॉझिटिव्ह मध्ये कसे आणता येतील यासाठी ते व्यूहरचना आणतायत. आणि विशेष म्हणजे Congress चे प्रबळ नेते जे आहेत विश्वजित कदम यांच्याशी असलेला छुपा संघर्ष त्यांनी संपवला आहे असं ते जाहीर करतायत. मात्र हे जाहीर करत असताना ते निश्चितच निवडणुकीच्या प्रचारामध्ये कितपत एकत्र असतील किंवा बेरजेचं राजकारण हे कसं फायद्याचं ठरेल हे आपल्याला नंतरच समजेल अशा पद्धतीने आहे. पण भाजपमधील अंतर्गत विरोधकाची रुसवे काढण्यासाठी संजय पाटील यांना खूप प्रयत्न करावे लागणार आहेत, कारण ती जर का भाजप अंतर्गत जर का त्यांनी हे रुसवे काढले तरच ते पुन्हा उमेदवारी पदरात पाडण्यामध्ये ते यशस्वी होतील अशा पद्धतीनं आत्ताचं चित्र आहे.
सांगली Shivsena ला द्यायचा आणि त्या बदल्यात uddhav thackeray गटाकडे घ्यायचा आणि त्या बदल्यात कोल्हापूर Congress ला द्यायचा अशी काही चर्चा आहे, तर तुम्ही याच्याबद्दल काय सांगता?
हा, ते महाविकास आघाडीमध्ये ही चर्चा चालू आहे की बाबा जसं मी म्हटलं की राष्ट्रवादी Congress पक्षाकडे Kolhapur Loksabha मतदारसंघ आहे तर तो Congress ला द्यायचा आणि ऑलरेडी पूर्वीपासून Shivsena कडे कोल्हापूर मतदारसंघ होता, म्हणजे संजय मंडलिक हे uddhav ठाकरेंच्याकडे असल्यामुळे त्या पद्धतीने निवडून आले होते, त्यामुळे हा Shivsena कडे पण होता. मग ज्यावेळी उद्धव ठाकरेंना हा मतदारसंघ आणि शरद पवारांना हा मतदारसंघ सोडायचा आहे तर उद्धव ठाकरेंनी सांगलीवरती दावा केला की तो आम्हाला द्या. कारण मी म्हटलं मगाशी तसं की पश्चिम Maharashtra त जर का आपल्याला पाय रोवायचे असतील तर कोल्हापूर आणि हातकणंगले आणि सांगली हे 3 लोकसभा मतदारसंघ हे खूप महत्वाचे आहेत की जेणेकरून तुम्हाला आपल्या पक्षाचा विस्तार, आपल्या पक्षाचं काम हे पश्चिम Maharashtra त कुठेही करता येतं. त्यासाठी ह्या 2 मतदारसंघांवरती दावे केले जात आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या गटाकडून या पद्धतीचं पक्षाकडून हालचाल झाली की सांगली आम्हाला द्या आणि कोल्हापूर तुम्हाला Congress ला द्या, अशा पद्धतीने चालू आहे. आणि कदाचित याच्यावरती कॉम्प्रोमाइज होण्यासाठी चालू आहेत पत्र, मात्र Congress या गोष्टीला तयार नाहीये, कारण Congress चा हा पारंपरिक मतदारसंघ राहिलेला आहे की जो विश्वास आहे, कारण वसंतदादा पाटलांपासूनचा हा Congress चा गड आहे, तर त्या ठिकाणी ते प्रयत्न करत आहेत.
आपण आत्ता सांगितलं की सर्वेमध्ये फार महत्वाचे फाइंडिंग आहेत, ते म्हणजे शरद पवार गटाला जास्त लोकांनी पसंती दिलेली आहे. आता आपण येऊया सातारा मतदारसंघाकडे. साताऱ्यामध्ये यंदाच्या लोकसभेमध्ये सगळ्यात जास्त हाय व्होल्टेज निवडणूक होण्याची शक्यता आहे, कारण की इथून उदयनराजे हे लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी करतायत अशा बातम्या येत आहेत. दुसरीकडं ही जागा जी आहे ती महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांच्या गटाकडे जाते. शरद पवार यांच्या गटाकडनं श्रीनिवास पाटील हे मागच्या वेळचे खासदार आहेत, यंदा त्यांचा मुलगा सारंग पाटील यांच्यासाठी सुद्धा चर्चा चालू आहे. त्यामुळे आणि दुसरीकडं ही जागा खरं तर अजित राष्ट्रवादीकडे असल्यामुळे आता ती महायुतीमध्ये ती जागा ajit pawar गटाकडे जाईल आणि उदयनराजे आणि ajit pawar यांचे जे सलोखाचे संबंध आहेत ते सगळ्या Maharashtra ला माहिती आहेत. त्यामुळे एकूणच साताऱ्यातलं हे जे गणित आहे ते नेमकं काय असणार आहे, कारण की फार इंटरेस्टिंग गणित आहे.
सातारा मतदारसंघ हा पहिल्यापासूनच शरद पवारांना मानणारा राहिला आणि शरद पवारांच्या विचारधारेवरती काम करणारा आहे आणि पहिल्यापासून साताऱ्याने शरद पवारांना साथ दिली आहे. तुम्हाला आठवत असेल की गेल्या विधानसभेच्या वेळी पण साताऱ्यातली सभा निर्णायक होती. पावसात पवार साहेबांनी भाषण केले आणि त्यामुळं पूर्णपणे निकाल बदलण्यासाठी खूप निर्णायक ठरली होती. तर त्या पद्धतीनंच सातारा मतदारसंघ आहे. मात्र आता ज्यावेळी ह्या दोन्ही पक्षाचं विभाजन झालं त्यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी ajit pawar गट यांच्यामध्ये विभागणी झालेली आहे. म्हणजे हा मतदारसंघ जर का भाजपनं असं ठरवलं की राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाला द्यायचा आणि महाविकास आघाडीने शरद पवार गटाला द्यायचा, तर सरळ दोन राष्ट्रवादीमध्ये लढत होईल आणि ती लढत खूप इंटरेस्टिंग असेल असं दिसते. मात्र जागा वाटपाचा तिढा ह्यातला निर्णायक असणार आहे की कोणाला जाणार. जर का भाजप हा मतदारसंघ सोडायला तयार नाही, शिवाय Shivsena शिंदे गटातील स्थानिक नेत्यांच्या मते <coughs> हा मतदारसंघ मूळचा शिवसेनेचा आहे, त्यामुळे तो शिवसेनेला द्या अशी मागणी आहे. मागणी प्रत्येक जण करतोय, मात्र हा तिहेरी पेच आहे की भाजप आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट जे आहेत त्याचे उमेदवार चर्चेत आहेत, त्यामुळे हा एकंदरीत लोकांना वाटतंय की हे काय होईल. मात्र जागा वाटपानंतर मतदारसंघाचे चित्र अधिक स्पष्ट होईल. उदयनराजेंची ताकद जी आहे ती पूर्वीपेक्षा आता वाढली आहे का? निश्चित वाढली आहे. महायुतीतील जे काही घटक पक्ष होते आणि राष्ट्रवादीतील फुटील गट याची साथ मिळाल्यामुळे त्यांची ताकद वाढल्यासारखं आता दिसते. मात्र तुम्ही जसं म्हटलं की उदयनराजे आणि ajit pawar यांच्यातले जे काही संबंध आहेत त्यामुळे राष्ट्रवादी फुटलेला गट देखील त्यांना किती मदत करेल हे आता आपल्याला सांगता येत नाही. मात्र उदयनराजे ह्या सगळ्या जोरावरती निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करतायत आणि त्या पद्धतीने ते जात आहेत. म्हणजे शिवसेनेच्या शिंदे गटाची पण रसद त्यांना कितपत मिळेल हा देखील एक चिंतनाचा विषय असणार आहे.
राष्ट्रवादीतील फुटीमुळे श्रीनिवास पाटील यांची ताकद काही कमी झालेली दिसते या मतदारसंघामध्ये आणि ही ताकद कमी झालेली दिसली असली तरी कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण मतदारसंघामध्ये त्यांचं खूप वर्चस्व आहे आणि हे तीन मतदारसंघ हे निश्चितच ते निर्णायक ठरतात Satara Loksabha मतदारसंघासाठी. या ठिकाणी प्रत्येक वेळी आपल्याला शरद पवार गटांना सर्वाधिक तिथनं साथ दिलेली आहे. राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाला जर का उमेदवारी मिळाली तर आमदार मकरंद पाटील यांचे बंधू आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील हे उमेदवार असतील असं आता सांगितलं जाते. पाटील बंधूंची स्वतःची ताकद म्हणजे पाटील गट म्हणून खूप मोठा आहे आणि महायुतीतील घटक पक्षांची रसद मिळेल या जोरावरती चांगली लढवतील असं ते म्हणतायत. मात्र दोन्ही राष्ट्रवादीचीच लढाई होईल झाली तर निश्चितच Maharashtra तील ही एक इंटरेस्टिंग अटीतटीची लढाई साताऱ्यात आपल्याला बघायला मिळेल.
आपण सातारा बघितलं, आपण सांगली बघितलं, आपण कोल्हापूर बघितलं. आता आपण आपल्या शेवटच्या जिल्ह्याकडे येऊया. या सर्वेच्या ज्या फाइंडिंग आहेत आपल्या, त्याच्यावरून असं दिसतंय की नरेंद्र मोदींच्या चेहऱ्याला पंतप्रधान पदी बघण्यासाठी लोकांनी जास्त पसंती दिलेली आहे किंवा 2019 सारखं ते मतदान करणार आहेत किंवा जे आपण कुठल्या पक्षाला जर का ते मतदान करणार असं बघितलं तर 33% भाजपाला मतदान करणार असं वोटिंग मधले आपली आकडेवारी आहे, सर्वे मधली आकडेवारी आहे. तर हे सगळे मुद्दे लक्षात घेता रत्नागिरी जिल्ह्यातले जे लोकसभेचं चित्र असणार आहे ते कसं असणार आहे?
रत्नागिरी जर का तुम्ही जिल्हा बघितला तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे दोन जिल्हे म्हणून हा लोकसभेचा मतदारसंघ येतो आणि या ठिकाणी आत्ताचे खासदार आहेत विनायक राऊत आणि नारायण राणे जे केंद्रीय मंत्री होते आणि त्यांचा एक गट आहे आणि आता उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत हे असं एक समीकरण या कोकणात आहे. मात्र कोकणात तुम्ही बघितलं तर स्थानिक लोकांच्या मध्ये आज देखील म्हणजे ज्या ज्यावेळी मी या मतदारसंघात जातो, लोकांशी भेटतो, बोलतो, त्यावेळी लोकांच्या मनामध्ये uddhav thackeray ंच्या विषयी एक सहानुभूती दिसते आणि ही सहानुभूती निश्चित मतात परिवर्तित होईल अशा पद्धतीची शक्यता आज आहे. मात्र प्रचाराची यंत्रणा काय राहील, प्रचाराचा नॅरेटिव्ह काय राहील त्याच्यावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आणि सध्याचे आता जे खासदार आहेत विनायक राऊत यांना त्या लोकसभा मतदारसंघातल्या लोकांची नाडी कळाली आहे आणि भावनिकतेचं एक नातं कसं कनेक्ट होईल या पद्धतीने ते काम करतायत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नारायण राणे गट आता सध्या खूप स्ट्रॉंग दिसतो, मात्र त्यांना एकंदरीत लोकांची पसंती किती मिळेल याविषयी भाजप देखील साशंक आहे. त्यामुळे भाजप दावा करते की हा मतदारसंघ आम्हाला पाहिजे, मात्र या ठिकाणी आत्ता शक्यता वाटत नाही. शिंदे गटाच्या मार्फतच उमेदवार देण्यासंदर्भातल्या हालचाली होतील आणि भाजपनं हा मतदारसंघ जरी त्यांच्याकडे घेतला तर उमेदवार कोण हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण यामध्ये उमेदवार ठरवत असताना जर का नारायण राणे परत आले तर एकंदरीत त्यांचं आतापर्यंतची वाटचाल बघितली किंवा आताची परिस्थिती बघितली तर त्यांच्याविषयी काहीशी नाराजी खुद्द कोकणामध्ये आपल्याला बघायला मिळते. मात्र ही नाराजी दूर करण्याचं आव्हान असेल. दुसरीकडे दीपक केसरकर आणि त्यांचे संबंध जे आहेत हे खूप सलोख्याचे आहेत असं वाटते, कारण काही दिवसांपूर्वी दीपक केसरकरांनी त्यांची भेट घेतली, मात्र त्यांची मन जुळले असले किंवा एक गाठीभेट झाली असली तरी कार्यकर्त्यांचं मन जुळणं हे तिथं खूप अवघड वाटतंय आत्ताच्या परिस्थितीला. त्यामुळं या ठिकाणी भाजपनं जर का हा मतदारसंघ आपल्याकडे घेतला तर उमेदवार कोण असेल ह्या पद्धतीचा असेल तर एक आत्ताच जो चेहरा दिसतो मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत जे आहेत तो एक आत्ता चेहरा दिसतोय, कारण उदय सामंत यांच्या बरोबरीनं किरण सामंतांचा एक चांगला लोकसंग्रह आहे, चांगला नेटवर्क आहे आणि त्या पद्धतीतून ते लोकांच्यात अप्रोच होतात त्या पद्धतीने. परंतु दुसरीकडे असं आहे की उदय सामंत यांनी मागणी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे केली की हा मतदारसंघ Shivsena च्या चिन्हावरती आपणच लढूया आणि कदाचित त्यांचे बंधूच यासाठी उमेदवार म्हणून असतील अशा पद्धतीचं आहे. मात्र या ठिकाणी थेट सामना हा विनायक राऊत विरुद्ध भाजप असा असेल. मात्र विनायक राऊतांना खूप हरवण्यासाठी किंवा त्यांचा पराभव करण्यासाठी भाजपला खूप मोठ्या प्रमाणात आपली व्यूहरचना आखावी लागेल आणि ती व्यूहरचना वेगवेगळ्या पातळीवरती बदलावी देखील लागेल, कारण आतापर्यंतच्या प्रचाराची एकंदर परिस्थिती बघितली तर ते खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसतात.
धन्यवाद निखिलजी, तुम्ही या आमच्या चर्चेत सहभागी झालात आणि सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी या चार जिल्ह्यांचं जे लोकसभा निवडणुकाचं चित्र असणार आहे ते तुम्ही बऱ्यापैकी स्पष्ट केलेलं आहे. आता उत्सुकता आहे ती तिकीट जेव्हा प्रत्येकाचं मिळेल आणि जेव्हा उमेदवारी घोषित होईल तेव्हा नक्की चित्र स्पष्ट होईल की कोण कुठल्या लोकसभा मतदारसंघातनं कोण उभं राहणार आहे आणि कोण कोणाविरुद्ध असणार आहे. तुम्ही आत्ताच्या या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद. सकाळ सर्वे जो आत्ता आपण सांगितला त्याचा वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघांवरती काय परिणाम होऊ शकतो किंवा त्यातनं काय चित्र असू शकतं याचा आढावा घ्यायचा आपण प्रयत्न केला. या सकाळ संदर्भातले सगळे व्हिडिओ तुम्ही आमच्या सकाळच्या युट्यूब चॅनलवरती बघू शकता. तुम्ही जर का सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आवर्जून सबस्क्राईब करा. निवडणुका येत आहेत, तिथले प्रत्येक अपडेट्स, तिथल्या प्रत्येक घडामोडींचं विश्लेषण आम्ही तुम्हाला सकाळवर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.